सटाणा बाजार समितीच्या सभापती उपसभापती निवडणुकीत कोरमअभावी तहकूब, तालुक्यात चर्चा, प्रश्नांची मालिका. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व उपसभापती पदाच्या निवडणुकीत कोरम न झाल्यामुळे मंगळवारी दिनांक पंधरा रोजी होणारी निवडणूक तहकूब करण्यात आली. शेतकरी विकास पॅनलचे अपक्षांसह सदस्य उपस्थित होते. मात्र यशवंत पॅनलचे नऊ सदस्य अनुपस्थित राहिल्यामुळे आवश्यक कोरम पूर्ण न झाल्याने निवडणूक पुढे ढकलण्यात आली. निवडणूक प्रक्रिया आता बुधवारी पुन्हा राबवली जाणार आहे. दोन्ही पॅनलकडे समसमान संख्याबळ असल्यामुळे निवडणूक अधिकच चुरशीची होणार असल्याचे चित्र असून कोण सभापती व उपसभापतीपदी विराजमान होणार याबाबत तालुक्यात उत्सुकता वाढली आहे. दरम्यान यशवंत पॅनलच्या सदस्यांना लाभ होण्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून मदत होत असल्याचा आरोप यावेळी शेतकरी पॅनलकडून करण्यात आला. या पार्श्वभूमीवर निवडणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सटाणा पोलिसांकडून बाजार समिती परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार.
सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचं की जे सभापती आणि उपसभापतीचं इलेक्शन होतं, त्या संदर्भात आम्हाला अजेंडा आला.
रीतसर बरं का, सगळ्या रीतसर.
अजेंड्यामध्ये की कोरम हा किती व्यक्तींचा असला पाहिजे आणि किती व्यक्तींनी पूर्ण होणार आहे, त्या पद्धतीने अशी पूर्वकल्पना कोणतीही दिली नाही. आणि आमचे असा आरोप आहे की सं समोरील व्यक्तींना त्या कोरम संदर्भात आयडिया दिली गेलेली आहे निवडणूक अधिकाऱ्यांकडनं आणि त्याच्यामुळे ते समोरचे इथे आज येऊ शकले नाही, त्यांच्याकडे त्यांची कोरम पूर्ण नाही आहे आणि कुठेतरी त्यांना एक सत्ता स्थापन होऊ द्यायची नाही, बाजार समितीत चांगले निर्णय घेऊ द्यायचे नाही शेतकऱ्यांच्या बाजूने.
निवडणूक अधिकारी कोरे यांच्यावर आमचा रोष आहे.
त्याच्यामुळे कुठेतरी सगळ्या अधिकारी वर्गाला पण आणि शेतकऱ्या पण आणि महत्त्वाचे म्हणजे सर्व मतदारांना पण त्यांनी वेठीस धरलेले आहे. कुठेतरी सत्ता स्थापन झाली पाहिजे, कुठेतरी अध्यक्ष, उप उपाध्यक्ष, सभापती आणि उपसभापती बसले पाहिजे आणि शेतकऱ्यांचे निर्णय झाले पाहिजे. आम्ही या मताचे आहे आणि आमचा आरोप भैयादादा सांगतात त्या पद्धतीने.
निवडणूक अधिकारी कोरे साहेबांवर आहे. त्यांनी आम्हाला अजेंडा प्रोव्हाइड केला होता की एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सभापती व निवड होईल व या अजेंडावर कुठल्याही प्रकारे त्यांनी मेन्शन केलेलं नाही की दहाचा कोरम पाहिजे व जर अशा गोष्टी होत असतील तर मीटिंग लावलीच का त्यांनी?
आणि नाही, सगळ्या अगोदर चालू मिटिंगमध्ये तुम्ही खाता निवडणूक अधिकारी.
चालू मीटिंगमध्ये आमचं कुठल्याही प्रकारे म्हणणं ऐकलं नाही, सरळ ते मीटिंग सोडून निघून गेले. हे असंच चालू राहिलं तर निवड होईल कधी?
सर्व पत्रकार बांधवांसमोर समोर संदर्भित अधिकारी निघून जातात, म्हणजे डायरेक्टरांचं काय व्हॅल्युएशन आहे इथे? निर्णय कोणी घ्यायचे? सगळ्या गोष्टींना लूपहोल असतात, पर्याय व्यवस्था असतात, तर त्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे, विश्वासात घेतलं पाहिजे. एका बाजूने निर्णय होत आहेत असं आम्हाला वाटतं या ठिकाणी.